मित्रांनो, नक्कीच व्हिडिओचं टायटल पाहून तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की नेमकं बिल्डर तुपाशी आणि ग्राहक उपाशी हा सरांनी का विशेष भाग बनवलेला आहे. कारण त्याच्यामागचे काही कारण आहेत मित्रांनो. कारण आपण पाहतो की मागील काही वर्षापासून, विशेषतः कोरोनाच्या काळानंतर जे काही ups and downs real estate क्षेत्रामध्ये आलेले आहेत किंवा मालमत्ता क्षेत्रामध्ये आलेले आहेत, त्या अनुषंगाने काय काय बदल होत आहेत किंवा त्या अनुषंगाने काय काय चांगल्या गोष्टी होत आहेत किंवा त्या अनुषंगाने काय काय अशा गोष्टी होत की जेणेकरून त्याचं सर्वसामान्य ग्राहकांना नुकसान सोसावं लागत आहे. तर जे काही आज आपण बातमी पाहतो मित्रांनो किंवा जे काही अपडेट पाहतोय ते आहे खाजगी विकासकांच्या बाबतीमध्ये की जे काही प्रीमियम शुल्क आकारलं जातं, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी टावर्स आहेत, म्हणजे 10 मजल्यापेक्षा किंवा 10 मजले, 15 मजले, 20 मजले, 35 मजले टावर ज्या ठिकाणी बांधले जातात त्या ठिकाणी असलेलं प्रीमियम शुल्क, अर्थातच ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे टावर उभारले जातात त्या ठिकाणी विशेष जिन्याकरता किंवा एक्स्ट्रा जिन्यांकरता ज्या ज्या ठिकाणी 2-2, 3-3 जिने उभारले जातात त्या जिन्यांकरता महापालिकेकडून एक शुल्क आकारलं जातं, त्याला प्रीमियम शुल्क असं म्हणतात. आणि म्हणून प्रत्येक बिल्डराकडून ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे टावर्स बांधले जात आहेत, अशा प्रकारच्या उत्तुंग इमारती उभारल्या जात आहेत, त्या ठिकाणी अशा जिन्यांसाठी वेगळं शुल्क भरावं लागतं, त्याला प्रीमियम शुल्क असं म्हटलं जातं. परंतु आता हेच प्रीमियम शुल्क शासनाकडून माफ करण्याचा निर्णय झालेला आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भातले अपडेट्स पाहतोय आणि पाहतोय की मागील अनेक वर्षापासून म्हाडा आणि सिडकोच्या किमती ह्या सातत्यानं वाढत आहेत. किंबहुना म्हाडा आणि सिडकोचे जे काही घरे उभारले जात आहेत त्या ठिकाणी जो काही बांधकाम खर्च आहे तो सातत्यानं वाढत आहे आणि त्याच्यामुळं त्याचा भुर्दंड हा सर्वसामान्य ग्राहकांना सोसावा लागत आहे. त्याचा आपण काही उदाहरणं पाहिलेली की मागील मुंबईच्या लॉटरीतील घरांची किमती ह्या खूप जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत किंवा सिडकोच्या लॉटरीतील घरांची किमतीसुद्धा ह्या बऱ्यापैकी खूप प्रमाणात वाढलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं कुठेतरी या घरांकडे जो काही ओढा असतो, जो काही अर्जदारांचा ओढ असतो किंवा जो काही अर्जदारांचा कल असतो तो बऱ्यापैकी कमी होताना दिसत आहे आणि फक्त आणि फक्त ते बांधकाम खर्चामुळं. परंतु इथे कुठेतरी शासनाने हा बांधकाम खर्च कसा कमी होईल याकडे लक्ष घालून या घरांची किमती कशा आवाक्यात ठेवता येतील याचाही सखोल अभ्यास करणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आपण जो काय भाग बघणार आहोत की तो जे कोणी खाजगी विकासक आहेत, जे कोणी मुंबईमध्ये बिल्डर्स आहेत की ज्यांच्याद्वारे उत्तुंग इमारती उभारल्या जात आहेत त्या ठिकाणी दुसऱ्या किंवा तिसऱ्या जिन्यासाठी जे काही एक्स्ट्रा जिने असतात त्यांच्यासाठी जे काही प्रीमियम शुल्क आकारलं जातं तो माफ करण्याचा निर्णय घेण्यात आल्यामुळं अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. कारण हा जो काही निर्णय झालेला आहे मित्रांनो तो इलेक्शनच्या पूर्वी, अर्थातच निवडणुकीच्या पूर्वी घेण्यात आल्यामुळं अनेक मालमत्ता तज्ज्ञांकडून याच्या बाबतीत आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
आता नेमका प्रीमियम शुल्क म्हणजे काय तुम्हाला समज असेल की जे काही उत्तुंग इमारती विशेष जिने बांधले जातात त्या जिन्याला उंचीप्रमाणे जे काही जिने आहेत त्या जिन्यांना ते उंचीप्रमाणे किंवा हाईटप्रमाणे प्रीमियम शुल्क लावलं जातं. ते महापालिकेकडून, संबंधित महापालिकेकडून आकारलं जातं. आणि जर हे शुल्क जर माफ करण्यात आलं असेल तर याच्यावरती नगर विकास विभाग, महाराष्ट्र शासन यांचं मॉनिटरिंग असतं. पण आता जे काही प्रीमियम शुल्क महापालिकेकडे भरणं आवश्यक असतं ते जर भरलं गेलं नाही, ते जर माफ करण्यात आलं तर याचा भार सरळ सरळ महापालिकेवरती पडणार आहे. अर्थातच ज्या काही नागरी सोयीसुविधा उपलब्ध केल्या जात आहेत महापालिकेकडून त्याच्यावरती सुद्धा याचा परिणाम होणार आहे, हे मात्र तितकंच सत्य आहे. पहिलं आपण पाहूया मित्रांनो की ह्याच्यापूर्वी अशीच प्रीमियम शुल्क कपात कोरोनाच्या काळामध्ये करण्यात आलेली होती. आपण माहिती आहे की कोरोनाच्या काळामध्ये अनेक बांधकामं ठप्प झाली होती, अनेक विकासकाची कामं ठप्प झाली होती आणि त्यावेळेस अनेकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागला होता. आणि अशा वेळेस शासनाने प्रीमियम शुल्कामध्ये सुद्धा कपात केली होती. परंतु ज्यावेळेस कोरोनाच्या काळात प्रीमियम शुल्कात कपात करण्यात आली होती तिथे मात्र बिल्डरांना फायदा झाला होता, पण घराच्या किमती कमी झालेल्या नसल्याची बाब उघडकीस आलेली आहे. अर्थातच त्यावेळेस जे काही प्रीमियम शुल्क बिल्डरांना मिळालं होतं, जे काही प्रीमियम शुल्कामध्ये कपात केली गेली होती, प्रीमियम शुल्काचा फायदा बिल्डरांना दिला होता, तिथेच मात्र तो फायदा ग्राहकांना मिळालेला नव्हता. अर्थातच घराच्या किमती कमी झालेल्या नव्हत्या. आणि म्हणून कुठेतरी जे काही प्रकार कोरोनाच्या काळात घडला होता त्याच्यामध्ये प्रीमियम शुल्कामध्ये कपात केल्यामुळं त्यावेळेस महापालिकेला जवळजवळ 2000 कोटीचा आर्थिक फटका बसलेला होता. अर्थातच शासनाला 2000 कोटीचा भुर्दंड पडलेला होता. पण असं नाही की फक्त कोरोनाचा काळ होता त्यावेळेस तशी परिस्थिती होती, सगळेच अडचणीत होते, त्यावेळेस प्रीमियम शुल्कात कपात केली गेली किंवा दिली गेली हा साहजिकच विशेष म्हणजे साहजिकच भाग आहे, कारण त्यावेळेस स्टॅम्प ड्युटीमध्ये सुद्धा कपात करण्यात आलेली होती. आता कोरोनाचा काळ ओसरलेला आहे मित्रांनो, पण आता पुन्हा तोच प्रकार नव्याने रिपीट केला जात आहे. कारण आत्ताच्या काळामध्ये ज्यावेळेस कोरोना नाही आहे, सध्या फक्त इलेक्शनचं वार आहे आणि अशा काळामध्ये सुद्धा आता पुन्हा बिल्डरांना प्रीमियम शुल्कामध्ये कपात केली जात आहे किंवा त्या बिल्डरांचे शुल्क हे माफ केलं जात आहे. आता जर ह्याच्यामध्ये कपात केली गेली तर पुन्हा महापालिकेला याचा भुर्दंड बसणार आहे. आणि पुन्हा हाच प्रश्न विचारला गेला आहे की जर आता या प्रीमियम शुल्कात कपात केली गेली किंवा हे जर प्रीमियम शुल्क माफ केलं गेलं तर याचा फायदा सर्वसामान्य ग्राहकांना मिळणार आहे का, किंवा बिल्डर आपल्या जाहिरातीत तसं नमूद करणार आहेत का की महापालिकेकडून आम्हाला अमुक अमुक शुल्कामध्ये प्रीमियम कपात करण्यात आल्यामुळे आम्ही घरांच्या किमती अमुक अमुक टक्क्यांनी कमी करत आहोत, अशी जाहिरात तुम्हाला कदाचित पाहायला भेटू शकते किंवा तशी शक्यता बिलकुल नाही आहे. आणि म्हणून कुठेतरी आता बिल्डरांना जे काही प्रीमियम शुल्कात कपात केली गेली, बिल्डरांना जो काही आर्थिक फायदा होतोय तसाच आर्थिक फायदा ग्राहकांना होतो का किंवा पुढील भविष्यात होईल का, हाच प्रश्न विचारला जात आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल मित्रांनो की हे काय प्रीमियम शुल्क, प्रीमियम शुल्क, प्रीमियम शुल्क असं आहे तरी किती प्रीमियम शुल्क? तर आपण नेमक्याचे दर काय आहेत तेही पाहूया. त्याच्यातून तुम्हाला एक अंदाज येईल की किती मोठा म्हणजे अमाऊंट, किती मोठी अमाऊंट ही राज्य शासनाकडून माफ केली जाते. पहिलं पाहू मित्रांनो, जे काही 10 मजल्याच्या इमारती असतात, 10 मजल्याच्या इमारतीमध्ये एक्स्ट्रा जिन्यांसाठी जे काही प्रीमियम शुल्क आहे ते आहे 8 लाख रुपये. म्हणजे 10 मजल्याच्या इमारतीमध्ये एक्स्ट्रा जिन्यांसाठी 8 लाख रुपये प्रीमियम शुल्क हे का बिल्डरांना महापालिकेकडे भरावं लागतं आहे. एका बी इमारतीचं बोलतोय. अशा जर 10 इमारती असतील तर अशा ठिकाणी 80 लाख रुपये हे त्या 10 इमारतीमधून शासनाला टॅक्सच्या माध्यमातून पैसा मिळत असतो. तिथेच ज्या ठिकाणी 30 मजल्याच्या इमारती आहेत अशा ठिकाणी एक्स्ट्रा जिन्यांसाठी जे काही प्रीमियम शुल्क आहे ते 40 लाख रुपये इतकं आहे. आणि जर 30 मजल्याच्या असं पण 10 इमारतीचा हिसाब केला तर त्या ठिकाणचं प्रीमियम शुल्क जातं 4 कोटी रुपये. म्हणजे असे कितीतरी करोड रुपये जे राज्य शासनाने आता बिल्डरांचे माफ करण्याचा निर्णय घेतलेला असल्यामुळं बिल्डर तुपाशी आणि सामान्य ग्राहक मात्र उपाशी अशी चर्चा आता रिअल इस्टेट क्षेत्रात रंगू लागलेली आहे. तसं तर हा जास्त हायलाईट झालेला विषय नाही मित्रांनो, ह्याला अनेक जे काही माध्यम आहेत किंवा प्रसार माध्यम आहेत त्याच्यात त्याला प्रसिद्धी भेटलेली नाही आहे. आता का भेटले नाही ते माहीत नाही, पण नक्कीच हा जो काही विषय आहे तो सर्वसामान्यांच्या जीवनाशी निगडीत विषय आहे, सर्वसामान्यांच्या घराशी निगडीत विषय आहे आणि म्हणून या विषयावरती व्हिडिओ बनवणं आम्हाला आवश्यक वाटलं. कारण आपण सातत्याने जे काही रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये चढ उतार असतात त्याच्या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. कोरोनाच्या काळामध्ये अनेक बिल्डरांना सुद्धा फटका बसलेला आहे, आपण त्याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे की त्यावेळेस अनेक बिल्डरांची कामं ठप्प झाल्यामुळे त्यांना सुद्धा आर्थिक नुकसान झालं होतं, पण ते कुठेतरी स्टॅम्प ड्युटीच्या माध्यमातून किंवा प्रीमियम शुल्काच्या माध्यमातून वसूल झालं होतं किंवा ते नुकसान त्यांना भरून काढण्यात यश मिळालं होतं. पण आता पुन्हा ग्राहकांना कुठलाही फायदा झाला नसल्याची बाब निदर्शनास आल्यामुळं पुन्हा नव्याने जर ही प्रीमियम शुल्क कपात देण्यात आली तर त्याचा सामान्य ग्राहकांना काय फायदा होईल किंवा भविष्यात त्याचा फायदा होईल किंवा नाही, हाच एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. क्रेडाई MCHE यांच्यामार्फत ही मागणी करण्यात आली होती आणि आता कुठेतरी त्या मागणीला यश आलेलं आहे. त्या मागणीला राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, जे काही सर्वसामान्यांसाठी म्हाडा किंवा सिडकोकडून घरे बांधली जातात त्या घरांना अशी काही शुल्क कपात आहे का, की त्या घरामध्ये काही प्रमाणात घरांच्या किमती कमी केल्या जातील का, किंवा त्या ठिकाणचं जे काही देखभाल शुल्क असेल, इतर शुल्क जे काही भरलं जातं किंवा जे काही घेतलं जातं त्याच्यामध्ये कपात करण्यात येईल का, हाही अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण प्रश्न मित्रांनो सर्वसामान्यांच्या हक्काच्या घराचा आहे, सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि म्हणून कुठेतरी भविष्यात सुद्धा राज्य शासनाने अशा म्हाडा किंवा सिडकोच्या संदर्भातही अशा प्रकारचे शुल्क माफ करून सर्वसामान्यांना दिलासा देण्यात यावा अशी एक मागणी सर्वसामान्य अर्जदारामधून करण्यात येत आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.